ही गोष्ट घनदाट अरण्याची आहे, जिथे सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोहोचायला धडपडत होता. या अरण्यात कोणताही रस्ता नव्हता, मानवी पाऊलखुणा नव्हत्या, फक्त निसर्गाचा अबोल वास होता. याच अरण्यात एका ब्रह्मचारी साधूने आपलं वास्तव्य मांडलं होतं. तो कधी आला, कुठून आला हे कुणालाच माहीत नव्हतं. पण दोन पिढ्यांपासून त्याच्या अस्तित्वाच्या कथा ऐकल्या जात होत्या. तरीही त्याचं वय कुणीच सांगू शकलं नाही. तो जसा दोन पिढ्यांपूर्वी दिसत होता, तसाच आजही दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक अलौकिक शांतता होती. त्याचे डोळे निसर्गाच्या प्रत्येक रहस्याची साक्ष देत होते. हा ब्रह्मचारी केवळ साधू नव्हता, तो एक संशोधक होता, ज्याने विज्ञानालाही थक्क करून सोडणारे प्रयोग केले होते. त्याने जंगलाच्या मधोमध कुठल्याही आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर न करता सौर ऊर्जेवर वीज तयार केली होती. त्याने दगड आणि लाकडाच्या सहाय्याने एक अशी यंत्रणा बनवली होती, जी सूर्यप्रकाश गोळा करून एका विशिष्ट केंद्रात साठवत होती. त्या केंद्रातून निर्माण होणारी ऊर्जा त्याच्या आश्रमाला प्रकाशित करत होती. रात्रीच्या वेळी जेव्हा पूर्ण जंगल काळोखात बुडालेले असायचे, तेव्हा त्याचा आश्रम एका तेजस्वी रत्नासारखा चमकत होता. इतकेच नव्हे तर त्याने पाण्याची समस्या सोडवण्यासाठी एक वेगळाच प्रयोग केला होता. त्याने एका मोठ्या दगडाला विशिष्ट प्रकारे कोरून एक अशी रचना बनवली होती, जी हवेतील बाष्प गोळा करून शुद्ध पिण्यायोग्य पाणी तयार करत होती. हे पाणी इतकं शुद्ध असायचं की त्याची चव अमृतासारखी लागायची. या पाण्याची चव चाखल्यावर अनेक ऋषीमुनी आणि भटक्या लोकांनी या साधूच्या चमत्काराला नमस्कार केला होता. या साधूचे सोबती केवळ वन्य प्राणीच होते. वाघ, सिंह, हत्ती आणि इतर जंगली प्राणी त्याच्या आश्रमाच्या आसपास निर्भयपणे फिरत होते. त्याने त्यांच्याशी एक वेगळं नातं जोडलं होतं. त्याने वनस्पती आणि औषधी गुणधर्मांचा अभ्यास करून प्राण्यांच्या जखमांवर उपचार करायला शिकला होता. त्याने एका जखमी सिंहाला औषध देऊन बरं केल्याचं बोललं जातं. त्यानंतर तो सिंह कायम त्याचा रक्षणकर्ता बनून राहिला. असे अनेक अद्भुत प्रयोग त्याने केले होते, जे आजही विज्ञानाला कोड्यात पाडतात. त्याचे जीवन हे निसर्ग आणि विज्ञान यांच्या समन्वयाचं एक उत्तम उदाहरण होतं. तो सिद्ध करत होता की तंत्रज्ञान आणि निसर्ग एकमेकांचे शत्रू नसून ते एकत्र येऊन एक नवीन क्रांती घडवू शकतात. ही कथा ब्रह्मचारी साधू महाराजांच्या आणखी एका चमत्काराची आहे. ज्या व्यक्तींना जीवनाचा कंटाळा आला होता किंवा ज्यांना असाध्य रोग झाले होते, त्या व्यक्ती त्यांच्याकडे गेल्यावर पूर्णपणे बऱ्या होत असत. पण त्या कधीच आपल्या घरी परत जात नसत. ब्रह्मचारी महाराज त्यांच्यावर केवळ उपचारच करत नव्हते, तर त्यांना जीवनाचा एक नवीन अर्थ देत होते. असाध्य रोगांवर उपचार. ब्रह्मचारी महाराज वनौषधींचे प्रचंड मोठे जाणकार होते. त्यांनी जंगलातील अशा अनेक दुर्मिळ वनस्पतींचा शोध लावला होता, ज्यांचा उपयोग असाध्य रोगांवर उपचारासाठी केला जाऊ शकतो. ते प्रत्येक रुग्णाची प्रकृती आणि लक्षणांनुसार वेगवेगळ्या वनस्पतींचे मिश्रण तयार करत. त्यांचे उपचार इतके प्रभावी होते की मोठमोठ्या वैद्यांनी हात टेकलेल्या रुग्णांनाही ते बरे करत. जीवनाचा नवा मार्ग. पण महत्त्वाचा भाग हा होता की महाराज केवळ शारीरिक आजारच बरे करत नव्हते, तर मानसिक वेदनाही दूर करत होते.
जीवनाला वैतागून आलेल्या व्यक्तींना ते निसर्गाच्या जवळ राहून आत्मिक शांतता मिळवण्याचा मार्ग दाखवत. त्यांच्या उपचाराने फक्त शरीरच निरोगी होत नव्हते, तर मनही शांत होत होते. म्हणूनच एकदा त्यांच्या आश्रमात आलेली व्यक्ती परत जाण्याचा विचारच करत नव्हती. त्यांना तिथे एक वेगळंच समाधान मिळत होतं. ते आपलं उर्वरित जीवन महाराजांच्या सेवेत आणि निसर्गाच्या सान्निध्यात घालवत असत. हे लोक महाराजांच्या आश्रमात राहून त्यांच्यासोबत वनौषधींचा अभ्यास करत, निसर्गाची सेवा करत आणि तिथेच आपलं जीवन व्यतीत करत. एक धाडसी तरुण, ज्याचं नाव अर्जुन होतं, त्याला ब्रह्मचारी साधू महाराजांविषयी खूप उत्सुकता होती. त्यांची अद्भुत शक्ती आणि निसर्गाशी असलेलं नातं याबद्दलच्या गोष्टी ऐकून तो भारावून गेला होता. त्याला महाराजांना भेटायचं होतं, त्यांच्याकडून काहीतरी शिकायचं होतं. त्याने आपल्या घोड्यावर स्वार होऊन जंगलाच्या दिशेने प्रवास सुरू केला. 2 दिवस न थांबता काटेरी वाटा आणि घनदाट झाडीतून मार्ग काढत तो अखेर त्या जागेजवळ पोहोचला जिथे महाराजांचा आश्रम होता. तो आश्रमाजवळ पोहोचल्यावर त्याला जे दिसलं ते पाहून तो अवाक झाला. तोपर्यंत त्याने ऐकलेल्या गोष्टींपेक्षा ते दृश्य खूपच विलक्षण होतं. तो आश्रम पूर्णपणे लाकूड आणि वेलींनी बनलेला होता. आश्रमाच्या आतून एक मंद प्रकाश येत होता आणि बाहेर वेगवेगळ्या प्रकारची वन्यप्राणी निर्भयपणे फिरत होती. सिंहाचा पिल्लांचा समूह महाराजांच्या जवळ खेळत होता आणि एक मोठा हत्ती महाराजांना पाणी देत होता. महाराजांनी अर्जुनला पाहिलं. ते त्याच्याकडे स्मित हास्य करून म्हणाले, मी तुझीच वाट पाहत होतो अर्जुना. हे ऐकून अर्जुनला धक्का बसला. महाराजांना त्याचं नाव कसं कळलं याचा त्याला विचार पडला. महाराज त्याला म्हणाले, तू आत ये, थकून आला असशील. अर्जुन आत गेला. तिथे त्याला महाराजांनी स्वतः तयार केलेलं एक पेय दिलं. ते पेय पिऊन अर्जुनचा थकवा पूर्णपणे नाहीसा झाला. अर्जुनने महाराजांना प्रश्न विचारला, तुम्ही या जंगलात इतक्या वर्षांपासून कसे राहता? तुम्हाला कसलीच भीती नाही का वाटत? महाराजांनी शांतपणे उत्तर दिलं, भय हे माणसाच्या मनात असतं, जंगलात नाही. निसर्ग हा आपला शत्रू नाही, मित्र आहे. एकदा आपण त्याला समजून घेतलं की तो आपल्याला स्वीकारतो. अर्जुन तिथे काही दिवस राहिला. त्याने महाराजांच्या अद्भुत प्रयोगांची पाहणी केली. त्यांच्याकडून निसर्गाबद्दल आणि जीवनाबद्दल खूप काही शिकून घेतलं. त्याने पाहिलं की महाराज प्रत्येक प्राण्याचा, प्रत्येक वनस्पतीचा आदर करत. तो काळ अर्जुनच्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय काळ ठरला. तो आश्रमातून परत जाताना तो पूर्णपणे बदललेला माणूस होता. त्याने महाराजांकडून फक्त ज्ञानच नाही, तर जगण्याचा एक नवीन दृष्टिकोनही घेतला होता. अर्जुनने महाराजांकडून अनेक गोष्टी शिकल्या, पण त्यातील एक गोष्ट सर्वात महत्त्वाची होती. ती म्हणजे निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीमागे एक विज्ञान आहे आणि ते समजून घेतल्यास जीवन अधिक सोपे आणि सुंदर होऊ शकते. महाराजांनी अर्जुनला शिकवले की आपल्याला निसर्गाकडे फक्त उपभोग घेण्यासाठी नव्हे, तर त्याचा आदर करण्यासाठी पाहावे. त्यांनी त्याला झाडे आणि वनस्पतींचे औषधी गुणधर्म सांगितले, प्राण्यांशी संवाद साधण्याचे मार्ग शिकवले आणि निसर्गाच्या प्रत्येक घटकामध्ये असलेली ऊर्जा कशी वापरावी हे दाखवले. अर्जुनला हे कळले की महाराजांचे चमत्कार हे खरे तर निसर्गाचे नियम समजून घेऊन त्यांचा योग्य वापर करण्याचेच परिणाम आहेत. ब्रह्मचारी महाराज हे केवळ वनौषधींचे जाणकार नव्हते, तर ते निसर्गातील प्रत्येक घटकाचा सखोल अभ्यास करून त्याचा उपयोग मानवाच्या आणि प्राण्यांच्या आरोग्यासाठी कसा करता येईल हे जाणून होते. त्यांनी काही आश्चर्यकारक वनौषधी तयार केल्या होत्या, ज्यांचा उपयोग असाध्य रोगांवर उपचारांसाठी होत असे.
ब्रह्मचारी महाराजांचे काही विशेष प्रयोग. पुनरुज्जीवन करणारा लेप, द रिव्हायटलायझिंग ऑइंटमेंट. महाराजांनी काही दुर्मिळ वनस्पती, पाने आणि झाडांची साल एकत्र करून एक असा लेप तयार केला होता, जो त्वचेचे जुने न बरे होणारे घाव आणि भाजलेल्या जखमा काही दिवसांतच पूर्णपणे बऱ्या करत असे. या लेपाचा वापर केवळ मानवांसाठीच नाही, तर जखमी वन्यप्राण्यांसाठीही होत असे. शांत करणारा काढा, the calming concoction. त्यांनी मानसिक ताण आणि चिंता कमी करण्यासाठी एक विशेष काढा तयार केला होता. काही विशिष्ट फुलांच्या पाकळ्या, पाने आणि मध यांचा वापर करून तयार केलेला हा काढा पिणाऱ्या व्यक्तीला तात्काळ शांती मिळायची आणि त्याच्या मनातील भीती व निराशा दूर होत असे. यामुळेच अनेक नैराश्यग्रस्त व्यक्ती त्यांच्या आश्रमात आल्यावर शांत आणि सकारात्मक होत होत्या. विषनाशक औषध, दी अँटीवेनम. त्यांनी विविध प्रकारच्या विषारी सापांच्या विषावर मात करण्यासाठी एक प्रभावी औषध तयार केले होते. हे औषध काही विशिष्ट मुळे आणि पानांच्या मिश्रणातनं बनवलेले होते. या औषधाचा वापर करून त्यांनी अनेक वेळा सर्पदंश झालेल्या प्राण्यांचे आणि मानवाचे प्राण वाचवले होते. ब्रह्मचारी महाराजांची ही वनौषधींची माहिती आणि त्यांचे अद्भुत प्रयोग अजूनही विज्ञानासाठी एक मोठे कोडे आहेत. ही एक गोष्ट होती एका ब्रह्मचारी साधूची, ज्याने निसर्गालाच आपलं जीवन बनवलं. त्याने विज्ञानालाही थक्क करून सोडणारे प्रयोग केले आणि अनेक लोकांना जगण्याचा नवा मार्ग दाखवला. तो साधू केवळ एक व्यक्ती नव्हता, तर निसर्ग आणि विज्ञान यांच्यातील एक अनोखा दुवा होता. त्याच्यामुळेच अनेक लोक निसर्गाच्या जवळ आले आणि त्यांना जीवनाचा खरा अर्थ कळला. एक दिवस अर्जुन महाराजांच्या भेटीला आला, तेव्हा त्याने महाराजांना एक प्रश्न विचारला. महाराज, तुम्ही इथे एकटे राहता, तुम्हाला कधी तुमच्या परिवाराची आठवण येत नाही का? महाराजांनी हसून उत्तर दिले, हा निसर्गच माझा परिवार आहे. हे झाडं, हे पशुपक्षी, ही हवा, हे पाणी, सर्व काही माझा परिवारच आहे. पुढे काही वर्षांनी महाराजांनी आपले शरीर त्यागले, पण त्यांच्या कार्याचा वारसा पुढे चालूच राहिला. अर्जुन आणि महाराजांचे इतर शिष्य यांनी मिळून महाराजांनी तयार केलेल्या आश्रमातच एक गुरुकुल सुरू केले. इथे निसर्गाच्या जवळ राहून, निसर्गाचे नियम शिकून आणि वनौषधींचे ज्ञान घेऊन अनेक विद्यार्थी मोठे झाले. त्यांनी महाराजांच्या ज्ञानाचा प्रसार केला, ज्यामुळे ते ज्ञान पिढ्यानपिढ्या जिवंत राहिले. या कथेचा शेवट हाच आहे की ब्रह्मचारी साधू महाराज यांनी दाखवून दिले की निसर्ग आणि अध्यात्म यांचा संगम साधून आपण केवळ आपले जीवनच नाही, तर संपूर्ण जगाचे जीवन सुधारू शकतो. त्यांचा आदर्श आजच्या वैज्ञानिक युगातही प्रेरणादायी आहे. ब्रह्मचारी साधू महाराजांचा वनौषधीचा अभ्यास आणि त्यांच्या उपचारांमुळे बरे झालेल्या लोकांबद्दल सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. वनौषधींचा सखोल अभ्यास. ब्रह्मचारी महाराजांनी वनौषधींचे ज्ञान केवळ पुस्तकातून किंवा गुरुकडून मिळवले नव्हते, तर त्यांनी अनेक वर्षे जंगलात राहून प्रत्येक वनस्पतीचा अभ्यास केला होता. ते प्रत्येक झाड, पान, फूल आणि मुळाची वैशिष्ट्ये, त्यांचा स्वभाव आणि औषधी गुणधर्म जाणून होते. त्यांची ही माहिती इतकी सखोल होती की ते कोणत्याही रोगावर अचूक उपाय शोधून काढत असत. त्यांनी विविध वनस्पतींच्या मिश्रणातून तयार केलेली औषधे आधुनिक विज्ञानालाही थक्क करून सोडणारी होती. बरे झालेले लोक आणि त्यांचे अनुभव. महाराजांकडे येणारी माणसे सामान्य नव्हती. त्यांना असे असाध्य रोग झाले होते की सर्व डॉक्टरांनी त्यांना सोडून दिले होते.
काही लोक तर जगण्याची आशा सोडून वैतागून आले होते, पण महाराजांनी त्यांच्यावर केलेले उपचार केवळ औषधांपुरते मर्यादित नव्हते. मानसिक शांतता. महाराजांनी बरे केलेल्या लोकांपैकी बहुतेकांचे अनुभव सांगतात की महाराजांच्या सान्निध्यात आल्यावरच त्यांना मानसिक शांतता मिळाली. त्यांनी केवळ शारीरिक रोगच नाही, तर मनातील भीती, निराशा आणि चिंता दूर केली. जंगलातील जीवन बरे झाल्यावर ही माणसे पुन्हा आपल्या घरी परत जात नव्हती, कारण त्यांना तिथे एक नवीन जीवन मिळाले होते. ते जंगलात राहून निसर्गाच्या जवळ आले आणि त्यांना एक नवीन ओळख मिळाली. ते महाराज आणि इतर शिष्यांसोबत वनौषधींचा अभ्यास करत आणि स्वतःला आणि इतरांना मदत करत. परिवारातील स्थान. या लोकांनी एकत्र येऊन एक नवीन परिवारच तयार केला होता. ते एकमेकांना मदत करत, महाराजांच्या नियमांचे पालन करत आणि जंगलात शांततेने आपले जीवन व्यतीत करत. यामुळे ब्रह्मचारी साधू महाराज यांनी दाखवून दिले की निसर्गातील वनौषधींचा अभ्यास आणि मानसिक शांतता यांचा संगम साधून आपण केवळ शारीरिकच नव्हे, तर मानसिक आणि आत्मिक आरोग्यही सुधारू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.